नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव आपण बघणार आहोत आज दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजीचे. सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे मार्केटमध्ये रेट काय ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे आहे अहिल्यानगरमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4500 रुपयापर्यंत मार्केट आहे. यानंतर जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपयापर्यंत मार्केट आहे. यानंतर जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपयापर्यंत मार्केट आहे. यानंतर जर बघितलं तर जालनामध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4500 रुपये बाजारभाव आहे. यानंतर हिंगोली आणि परभणीमध्ये बघितलं तर जे आहे कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे उदगीरमध्ये, नांदेडमध्ये, त्यानंतर पुण्यामध्ये, लासलगावमध्ये जर बघितलं तर जे मार्केट याच रेंजमध्ये आहे. कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4600 रुपयाच्या दरम्यान या ठिकाणी मार्केट पाहायला मिळत आहे. सर्वांचे धन्यवाद आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.